आज भोगीचा दिवस म्हणजे आज आहे तेरा तारीख आणि म्हटलं की आज पाणी तर सातला निघून जाईल, तर म्हणजे मोटर बंद होऊन जाईल. तर आता आहे त्यास तेव्हा आपण हे काय काय करू, सगळीकडं पाणी मारून देऊ अंगणामध्ये. कारण कसं आहे, आता खूप माती उ-, उधळू राहिलेली आहे, झाडतानासुद्धा उधळते. त्याच्यामुळं म्हटलं की जरा मा पाणी मारल्यानंतर ती माती तरी बसेन. आणि शिवाय आता संक्रांतीचं उ-, दुसऱ्या दिवशी सगळं एवढं करायला जमणार नाही, म्हणून मी अंगणात तर सडा मारला पण ओटा पण छानपैकी धुवून घेतला आणि घरातलं सुद्धा पाणी भरलं. आता म्हटलं दहा पंधरा मिनिटांमध्ये तर लाईट जाईल. सगळं ओटा बिट्टा सगळं सगळं कोपरान कापरा धुवून काढला, सगळी माती काढली. आणि उद्या संक्रांत राहणार, उद्या मकर संक्रांत राहणार, त्यासाठी आदल्याच दिवशी मी हे पाणी मारून घेतलेलं आहे. उद्या पण सकाळचंच पाणी राहणार. मग उद्या काय काय करायचं, त्याच्यापेक्षा आज सर्व पाणी मारून घेतलेलं आहे. सकाळ सकाळी काकांचं चालू आहे गवत काढायचं काम. सात वाजले, सातही नाही वाजले. तसं पाणी गेलंय, आता कसं कसं काय पाणी देऊ राहिले तेच कळून नाही राहिले. आणि आज किती आभाळ आहे, बापरे, आज आभाळच आभाळ. ओ एक दिसला बगळा. मी खूप अंधाराचं पाणी भरलं, पण अजून लाईट आहे आणि अजून पाणी आहे. काकांनी वरती लावलेलं आहे, त्याच्यामुळे ते तिकडे गेले होते. विहीर इकडे चालू करायला गेले होते, म्हणजे त्याला बोरला झाकण लावायला. आणि आज तर वा-, आणि आज वातावरण अगदी धुकट धुकट आहे. पाऊस पडतो का काय काय माहिती. अजून आपली मका आहे अर्धी, अ, रोज नेतात गाडी भरून. हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या लाडक्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे. स-, अ, सकाळी मी भोगीची भाजी काही बनवली नव्हती. सकाळी मी पावभाजीच खाल्ली होती, रात्रीचं <laughs> खूप उरली होती तर ते संपवलं. आणि मी संध्याकाळी आता बनवणार आहे भोगीची भाजी आणि भाकरी. तत्पूर्वी मी आता उद्या मकर संक्रांत आहे म्हणून आता तिळगुळ वड्या बनवणार आहे. अर्थात लाईट नाही आहे तर बघू, तोपर्यंत लाईट आली आहे तर ठीक, नाही तर मला ती तीळ मिक्सरमधून दळायचे होते, नाही आली तर खलबत्त्यातून कुटून घेते. कोणी कोणी विचारलं होतं फोन कोण कोणाचे आले ते याच्या संदर्भात?
हे गावामध्ये काढलं.
ते काढलं, पण कुणी फोन केला का नाही पुरींनी?
कोणाला कोणाला फोन केला?
मी मोबाईलमध्ये बोलली होती ना काल, व्हिडिओत बोलली होती.
तो मला फोन केला.
आ पुरींचे फोन आले ते का, निघालं का काय असं?
म्हणजे पा
त्यांना काय माहिती?
ये नाही का पाहते याच्यातून, याच्यातून पाहत नाही का?
काय माहिती त्याचा फोन आला असेल तिला, मला नाही माहिती.
हे, कोणाचं नाही आलं.
माझ्याकडे नाही फोन येत.
चला आता इकडं मी सर्व तयारी करून घेतलेली आहे, तुम्हाला दाखवते. इकडं दोन वाट्या हावरी, यांना आम्ही हावरी म्हणतो, पण हे पांढरे तीळ, कुणी याला तीळ पण म्हणतात, पण तीळ आम्ही तीळ कोणाला म्हणतो आम्ही? तीळ कशाला म्हणतो? तीळ जे असतात आमच्या इकडं ते काळे तीळ, त्याला तीळ म्हणतो आणि याला आम्ही हावरी म्हणतो. तर दोन वाट्या घेतलेले आहे पांढरे तीळ, त्याच मापाचे दोन वाट्या गूळ, आणि इकडे थोडासा मी काय केलं, खोबरं किसून घेतलेलं आहे. तर चला आता इथं इकडं मी ठेवलेलं आहे गॅसवर कढई, आणि आता ते त्याच्यामध्ये आपण करायला घेऊया. इकडं ताट घेतलेलं आहे, या ताटाला मी आता तूप लावून घेणार आहे. किती मोठी होती बघूया. आता तीळ आपल्याला आहे ना भाजून घ्यायचे आहे. हे आपले घरचेच आहे बरं का, मागच्या वर्षी शेतामध्ये बनवलेले तीळ. आम्ही भुईमुगाला पाणी द्यायचो, स्वतः स्वतःच केली होती ती शेत, म्हणजे तेवढं ते पिकाचं ते सर्व आम्ही. तर ते तीळ आहे ते तुम्हाला मी वारंवार दाखवत होते. चला आता यांना मी छानपैकी भाजून घेणार आहे, मस्त खमंग. खूप नाही बरं का, थोडे थोड्या प्रमाणातच भाजणार आहे. चला वाजू राहिले हे, मी आता यांना काढून घेते. जास्त भाजले तर ते कडू होता. आता यांना मी काय करणार आहे, कुटून घेणार आहे, कारण काय लाईट नाही आहे त्यामुळं. लाईट कधी सातला येईन कधी येईन काय माहिती कधी येते. चला आता आपण अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. हे शेंगदाणे सुद्धा काय करायचे आपल्याला भाजून घ्यायचे आहे, ते भाजून घेते मी. आणि हे पण अरबट चरबट आपल्याला काय करायचे आहे, कुटून घ्यायचे आहे. आता हे जे तीळ अरबट चरबट मी काय केलेले कुटून घेतलेले आहे ते काढून घेते. शेंगदाणे सुद्धा काय करते आता छानपैकी खरपूस भाजून घेते, त्याचे टर कलर निघेपर्यंत, तर त्याचा आवाज येईपर्यंत. आता याचे काही काही सालपटं काढलेली आहे, काही काही जेवढे निघाले तेवढे आता मी याला सुद्धा कुटून घेणार आहे. चला आता हा पण एवढा काय झालेला आहे, वाटीभर झालेला आहे. मग आपल्याला पुन्हा थोडासा गूळ वाढावा लागणार आहे, तर गूळ आणखी मी वाढवते.
मी ना खूप दिवसात नको राहिले खरंच हे तिळगुळाच्या वड्या. साचे होती तेव्हा मी फक्त एकदा केल्या होत्या, त्याच्यामुळे ना ते शेंगदाणे घ्यायचेच विसरून गेली आणि मग पुन्हा डबल कुटाणा. असं काही नाही, तेवढाच गुळ वाढवायचा आहे. चला आता मी तुम्हाला पुन्हा प्रमाण सांगते. हे दोन वाट्या काय केलं होतं, तीळ होते, नाही हे दोन वाट्या तीळ होते, तर ते दोन वाट्या तीळ मी भाजून कुटून यामध्ये ठेवलेले आहे. आणि आता हे शेंगदाणे पण एक वाटी आहे, त्याच्यामुळे आपल्याला घेताना आता मी काय केलं, तीन वाटी गूळ घेतलेला आहे आणि इकडं आहे हे खोबरं किसलेलं. तर चला आता तर डायरेक्ट सुरुवात करूया बनवायला. आता चिक्की बनवायची, आता काही भाजायचं नाही आहे, काही नाही, सगळं झालेलं आहे. आता मी काय करणार आहे, एक वाटी तूप घे सॉरी <laughs> एक वाटीने एक चमचा तूप घेतलेला आहे. आणि हे कसं आहे, मी खूप असं गूळ जो आहे ना, गुळाचा खूप पाक कडक करणार नाही, कारण कसं आहे काका आणि अक्कांना खायला सोपं जावं यासाठी खुसखुशीत बनवणार आहे, खूप कुरकुरीत बनवणार आहे. ती अगदी तातडी चावलं पण पाहिजे त्यांना. चला म्हणजे नुसतं खाल्लं तरी विरघळ विरघळल या पद्धतीने. गुळीबंद पाक जो आपण म्हणतो ना, तसं काही करणार नाही मी. चला आता हे बघा, याच्यामध्ये मी गूळ टाकून दिलेला आहे. आता बारीक गॅस करते आणि छानपैकी आता हे ना पाक आहे ना चांगला फुलून देणार आहे. म्हणजे असा गुळाचा पाक करायचा आहे आणि तो एकदम खदखद फुलला पाहिजे अशा पद्धतीने. बघा आता कडेकडेने त्याला असं काय म्हणतात बबल्स निघायला लागलेले आहे. बघा किती मस्त पैकी आता छान पैकी आलेलं आहे, काय म्हणतात असं वरवर ओतू चाललेलं आहे. आता मी काही खूप आता याला कडक नाही करणार, आता याच्यामध्ये जसं टाकून देणार आहे हे पण, आणि शेंगदाणे भाजले होते त्याचा कूट मी आता याच्यात टाकून दिलेला आहे. आणि छानपैकी आता एक जीव करणार आहे गूळ, तीळ आणि ते शेंगदाणे. चला आता आपलं हे मस्तपैकी आता एक जीव झालेला आहे आणि आता मी एका ताटामध्ये काढून घेणार आहे याला. अर्थात हे ताटाला मी तूप लावलेला होतच आधीच सुरुवातीलाच, नंतर नको गडबड व्हायला म्हटलं. असं ताटात घेतलंय काढून. गरम गरम आहे ना तेव्हाच आपल्याला हे थापून घ्यायचं आहे, म्हणजे वड्या पडत छानपैकी वड्या पाडायला तसं पोळपाटावरही जमल, पण आता मी याच्यातच करणार आहे.
बघा आता बरंच थापलेलं आहे. मी आता आहे ना काय करते, ह्या याचं काय करायचं तर हे आपल्याला असं वरून टाकायचं आहे वड्यांवर आणि हे सर्व इकडं याच्यामध्ये वड्यांवर दाबून द्यायचं आहे. याचा फ्लेवर इतका सुंदर लागतो ना, खूपच सुंदर. आणि नेहमी करायचं ठरलं ना आम्ही अशाच वड्या बनवते. हे असं खोबरं वर मस्त टाकून आणि छानपैकी सगळं असं मस्त शेंगदाणेसुद्धा असं दादाखाली भारी येतात आणि शिवाय ह्याच्यामधलं खोबरं पण खायला खूप भारी वाटतं. तर आता मी काय करते, ह्या वड्यांना हे आता जे थापलेलं आहे ते वड्या वड्या पाडून घेत आहे. आता मी खूप काही कडक बनवलेले नाही आहे, बरोबर. गूळ जर गोळी बंद केला असता ना तर मला लई पटपट करावं लागलं असतं आणि तुम्हाला कारण सांगितलं नाही तर मी केलं पण असतं, पण त्याचा काका त्यांना खावं लागतंय, ते व्यवस्थित खाल्लं गेलं पाहिजे. ते आता आपण काय करू, थंड व्हायची ही वाट पाहू. चला आता यांना आपण काय करू, काढून घेऊया. सहज वडी निघाली जाते. तर बघा किती छानपैकी तिळाच्या वड्या झालेल्या आहेत. खूप मोठ्या मोठ्या आहेत त्या, मी मोठ्या मोठ्याच धरत असते. आणि बाकीच्या पण आता ह्या घेतलेल्या आहे, काढून काढून घेत आहे. ते काही गोळी बंद जर केलं ना तर काढायला वैताग येतो, तसं हे सटासटा निघालं. बघा ह्या आपल्या तिळवड्या. पुढच्या वेळेस नक्की या पद्धतीने करून बघा, खूप छान होतात हे आणि सहज कुणी खाऊ शकतं, अगदी दात नसलेले लोकंसुद्धा. तर चला मी आता काकां त्यांना तिच्या डब्यामध्ये भरून देते आणि हे भांडे घासून काढते मी. चला अक्काला मी प्लेट भरून देऊन येते. आणि आत्ताशी लाईट आली बघा, किती वेळ आमच्या इकडं फार म्हणजे कधी पण येते. आता मला असं वाटलं की सात आठ वाजता येते का काही, कधी त्या परवाच्या दिवशी तर सात आठ वाजता आलेली होती. असं आहे, कधी नऊ, कधी डायरेक्ट पाणी सोडायचं असतं ना अकरा वाजताच येते. इथं लाईटीचं टायमिंगच नाही आहे की असं शेड्यूल नाही ठेवलेलं की ह्या टायमाला बंद करायची ह्या टायमाला. आठवड्यातून दिवसा दिवसाची मोटरची लाईट बरोबर येते, पण अशी जर आपल्याला लागत असेल ना तर सिंगल फेससुद्धा लवकर येत नाही, असा इतका प्रॉब्लेम. आता संध्याकाळ होत आलेली आहे आणि म्हटलं चला हे निवडून नावडून तर ठेवून द्यावं की नाही. भोगीच्या भाजीसाठी मी आता बघा काय काय घेतलं आणि हे पटापट सोलून घेते, कापून घेते. तर हे बघा आता यांना मस्तपैकी सोलून कापून वगैरे घेते, म्हणजे मग पटकन भाजी करायला भाजीला टाईम लागत नाही. जितका टाईम हा सोलण्यात निवडण्यात त्याच्यामध्ये जातो. आजही माझा फ्रीजचं काही काम करत नाही वाटतं, चालूच नाही आहे. कसला भार झाला आहे त्याला काय माहिती. पुन्हा ते तसंच करायला लागले, थंडच नाही हो राहिलेला. लाईट आत्ता आली बराच वेळची, तर म्हटलं फ्रीजचा आवाज कसा काय नाही झाला चालू. तिची कुलिंगची कुलिंगचं मी वाढवलं त्याच्यामुळे तो आवाज यायला लागला, नाही तर केव्हाची लाईट आली म्हटलं अजून काही बाबा फ्रीजच कसा चालू नाही आहे. तशी आवाज यायला लागला. चला तर मी हे घेते सोलून. बघा आता इथं सर्व चिरून सोलून सगळं घेतलेलं आहे. इथं हरभरा आहे, हे गाजर कापून घेतलेलं आहे, हे वांगे आहे, कोथिंबीर, हे बोरं आहे, हे टोमॅटो चिरून घेतलेलं आहे, वालाच्या शेंगा निवडून घेतलेले आहे, हे वाटाणे पण सोलून घेतलेले आहे, सर्व झालेलं आहे. हा लसूण आहे आणि अजून आपल्याला आता वाटण करायचं आहे, तर ते वाटण मी कोणकोणतं करणार आहे ते दाखवणार. हे भाज्या तुम्हाला आता मी दाखवल्या, मी कोणकोणत्या भाज्या घेतलेल्या आहे. आणि ह्या व्यतिरिक्त अजून तीळ पण आहे, अजून बरंचसं आहे. तर भाजी करता करता सगळंच दाखवते. भाजी अख्खी पाच मिनिटाची, पण सोलणं बिलणं जवळजवळ तासभरपासून करत होते. ते हरभरे लवकर सोलले जात नव्हते माझ्याकडं, वाटाणे सोलावे लागले आणि बाकीचे तर वाल्याच्या शेंगा पण. म्हणजे हे सगळं सोलणं आणि बाकीचं कापणं याच्यातच. आणि मग आता टाकायला गेलं का पटपट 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 टाकून होतं. चला मी आता शेंगदाणे घेते कुटून. भोगी म्हणजे सर्व भाज्याचं मिश्रणाची भाजी करून खायचं असतं या मोसमामध्ये. आपलं हे कसं आहे आता, हे हिवाळा आहे, तर हिवाळ्यामध्ये काय काय कोणकोणत्या भाज्या असतात अवेलेबल, त्यानुसार हा भोगीचा दिवस असतो आणि त्यानुसार हे सण सगळे साजरे केले जातात. आता बघा ना, गव्याच्या ओंब्या येतात तर सुगड पूजनमध्ये गोव्याच्या गव्हाच्या ओंब्या पण असतात, बाकीचे हरभरे पण असतात. म्हणजे जे जे असतं ते ते सगळं पूजन करायचं असतं. चला आता सर्व तर तयारी झालेली आहे आणि आता मी ठेवत आहे कढई. भाजी करून घेतलं म्हणजे मग भाकरी करायला टाईम नाही लागत. भाकरी तर काय एकच तर भाकरी करायची. तेल टाकलेलं आहे, लसूण पण थोडा ठेचून घेते बरं का मी. हा काही हा लसूण थोडा ठेचते. जिरे, कोथिंबीर टाकते. आता घेते टोमॅटो टाकून. टोमॅटो टाकल्यावर छान लागते भाजी. थोडंसं मीठ टाकलं आणि छानपैकी आता टोमॅटो आहे ना शिजून घेते याच्यात. आता याच्यातच मी मसाला वगैरे टाकून घेते. लाल तिखट, हळद, धना पावडर, तडका देते मसाला, म्हणजे नको तेलाचं म्हणजे झंझट लागणार नाही भाजी. चला आता एक एक करून टाकते मी. हे आहे हरभरा, हरभऱ्यानंतर वाटाणे, तसं आहे ना तेलामध्ये परतून घेते. वांगी नुसती भाजी खाल्ली तरी चालेल, काही भाकरी करायची गरज नाही, एवढी भाजी झाली ती. मग आता टाकते बोरं. बोरं नंतर हे आहे गाजर आणि गाजर नंतर आहे ह्या वालाच्या शेंगा. आता हे चांगलं मिक्स करते. आता याच्यामध्ये हा शेंगदाण्याचा कूट होता, हा थोडाच टाकते. मला तर वाटतं नुसती भाजी तशीच खा, भाकरी थोडीच करणार आहे मी. शेंगदाण्याचा कूट. आता हे तीळ पण टाकून घेते, तिळाशिवाय महत्त्व नाही. बघा किती माझ्यासाठी खूप मोठी भाजी, खूप झाली ही भाजी. हे मीठ. आता थोडंसं पाणी टाकून येणं शिजून घेणार आहे ही. थोडासा रस्सा धरणार आहे, खूप नाही रस्सा धरणार मी. आणि आता मस्तपैकी असं झाक, आता पाणी तर लागणारच आहे शिजवण्यासाठी एवढं, आणि मग शिजल्यानंतर बरंच साठलं जाणार आहे. अगदी थोडासा असा रस्सा घे करणार, रस्सा बनवणार आहे मी. आता याच्यावर झाकण लावून ठेवून देते. म्हटलं असं थोडंसं पाणी टाकते याच्यावर. आता संध्याकाळ झाली म्हटल्यानंतर दिवाबत्ती करते म्हटलं. आणि हा जो कापूस आहे ना, तर आपण इथंच लावलेला होता दारासमोरच कापूस, कापसाचं एक दोनच झाडं लावली होती. तो इतकं भरपूर कापूस निघा निघाला होता ना भरपूर. अजून आम्ही, आणि ही गोष्ट खूप पूर्वीची आहे, बरेच वर्ष झालेली आहे ते कापूस लावून, आणि ते अजूनही पुरतं लागतं तरी किती, एक वात केली म्हणजे तरी ती वात जवळजवळ चार पाच दिवस जातेच.
देवाचं तेल माझं बाजूलाच असतं, मी साधं तेल वापरते, आपलं जे खायचं तेल आहे तेच. देवासाठी असं कोणतं खास तेल असतं बरं. चला आता दिवाबत्ती झालेली आहे आणि संध्याकाळचं आणि संध्याकाळचं वातावरण दाखवते. जवळजवळ साडेपाच पावणे सहा झालेले आहे आणि मी लवकर नाही तर इतक्या लवकर मी कधी भाजी करत नाही बरं का. खूप कधी कधी तर मी करत पण नाही, सकाळचीच भाजी भरपूर राहते. पण आता कसा पावभाजी रात्रीची होती आणि मग ती सकाळी खाल्ली. आणि म्हटलं की आज भोगी आहे तर भोगीचं खाल्लंच पाहिजे <laughs> म्हटलं भाजी. म्हणून मी आता काय करणार आहे, ती भाजी तर खूप झालेली, सोलून सोलून हे थोडं हे थोडं हे थोडं हे थोडं म्हणता म्हणता भरपूर झालेली आहे. तर अगदी थोडीशीच अशी खूप पातळ पातळ भाकरी बनवणार आहे. असे त्याला तिळलं आणि उरली तरी काही हरकत नाही आहे. सकाळी कावळे तर येतातच, मग कावळ्यांना देईन मी. आणि नुसतीच भाजी भाजी खाणार आहे. ते काय भाज्या खात आहे का नाही माहिती, कावळे वगैरे आपण त्यांना द्यायला गेलो तर ते नुसती भाजी भाजीच खाईन. संध्याकाळचं वातावरण आता पक्षी परतले, जसे सकाळी येतात ना तसे संध्याकाळी सुद्धा येतात. म्हणजे जसे सकाळी त्यांची चावचाव सुरू असते ना तसं संध्याकाळी सुद्धा त्यांची चावचाव सुरू असते. नाही तर दिवसभर शांत असते, कुठं जातं काय माहिती, का कसं जागा पकडतं. फांदीवर बसलं का दुसरा त्याला टुच्च मारून हुसकून देतो आणि तो तिथं जाऊन बसतो. चला आता आपली भाजीचं काय झालेलं आपण बघूया. ओ शी म्हणजे उकळी आलेली आहे त्याला, आपण मीठ टाकलेलं आहे, मग झाकून ठेवतोय. चला आता आपली भाजी झालेली आहे पूर्ण, मस्त शिजलेली आहे. आणि आता मी गॅस बंद करते. तर ही अशी आमची भोगीची भाजी मी तुम्हाला करून दाखवली, आमच्याकडं कशी बनवतात आमच्या घरामध्ये. आणि बघा अंधार बराच झालेला आहे. एवढं करता करता किती वाजले आहे, सात वाजले. भाजी शिजली आणि भाकरी मी काही आत्ता करणार नाही, भाकरी आठ वाजता बनवणार आहे. साडेआठ साडेआठ वाजता जेवण करण किंवा नऊ वाजेपर्यंत असं. तर चला मग याच्यानंतर मी अगदी छोटे क्लिप टाकणार आहे भाजी आणि भाकरीची, तर डायरेक्ट ताटच दाखवते. तर चला मग तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला जरूर कमेंट करा. भेटूया आपण अशाच न नवनवीन व्लॉगमध्ये. बाय बाय आणि हॅप्पी भोगी. आणि उद्या संक्रांत आहे, हॅप्पी संक्रांत सर्वांना.